राज्यामध्ये मान्सूनचा पाऊस सक्रिय झाला असून कोकणासह मुंबई, ठाण्याला पावसाचा red alert जारी करण्यात आलेला आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर पुणे, कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. पूर्व विदर्भातही पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विजांसह वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून अरबी समुद्रापासून ओडिसा किनाऱ्यापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारलेला आहे. ही प्रणाली पूरक ठरत असल्यानं राज्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मात्र पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आहे. दरम्यान.